नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझे आवडते पुस्तक या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. माझे आवडते पुस्तक पंचतंत्र आहे. हे पुस्तक श्री विष्णू शर्मा यांनी लिहिले आहे. मूळ संस्कृत भाषेत लिहिलेले हे पुस्तक अनेक भाषांमध्ये अनुवादित झाले आहे. पुस्तकात प्राण्यांच्या नीतिपूर्ण कथा आहेत. हे पुस्तक मनोरंजन आणि ज्ञानाने परिपूर्ण आहे. पुस्तकातील कथा महत्त्वाचे जीवनविषयक धडे शिकवतात. हे पुस्तक केवळ मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी देखील बोधप्रद आहे. पंचतंत्र हे एक मार्गदर्शक पुस्तक आहे. पंचतंत्रामधील कथा मला प्रेरणा देतात. प्रत्येकाने वाचावे असे हे पुस्तक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.